नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, आज आपण TET परीक्षेसाठी आधुनिक भारताच्या इतिहासावरील महत्त्वाचे असे 50 प्रश्न पाहणार आहोत. तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. प्रश्न क्रमांक 1. इसवी सन 1453मध्ये ऑटोमन तुर्कांनी डॅश डॅश हे शहर जिंकून घेतले. योग्य पर्याय आहे 2. तर इसवी सन 1453मध्ये ऑटोमन तुर्कांनी कॉन्स्टँटिनोपल हे शहर जिंकून घेतले. प्रश्न क्रमांक 2. औद्योगिक क्रांतीला प्रारंभ डॅश डॅशमध्ये झाला. योग्य पर्याय आहे 1. तर औद्योगिक क्रांतीचा प्रारंभ इंग्लंडमध्ये झाला. प्रश्न क्रमांक 3. इंग्रजांच्या बेकायदेशीर व्यापाराला आळा घालण्याचा प्रयत्न डॅश डॅश याने केला. योग्य पर्याय आहे 2. तर इंग्रजांच्या बेकायदेशीर व्यापाराला आळा घालण्याचा प्रयत्न मीर कासिम याने केला. प्रश्न क्रमांक 4. 1802मध्ये डॅश डॅश पेशव्याने इंग्रजांशी तैनाती फौजेचा करार केला. योग्य पर्याय आहे 4. तर 1802मध्ये दुसरा बाजीराव पेशव्याने इंग्रजांशी तैनाती फौजेचा करार केला. प्रश्न क्रमांक 5. राजा जॉर्ज व्ही आणि राणी मेरी यांच्या भेटीच्या स्मरणार्थ कोणती प्रसिद्ध वास्तू बांधली गेली? योग्य पर्याय आहे 2. तर गेटवे ऑफ इंडिया ही प्रसिद्ध वास्तू राजा जॉर्ज व्ही आणि राणी मेरी यांच्या भेटीच्या स्मरणार्थ बांधली गेली. प्रश्न क्रमांक 6. लॉर्ड क्लाईव्हने बंगालमध्ये दुहेरी राज्यव्यवस्था डॅश डॅश या वर्षी चालू केली. योग्य पर्याय आहे 1. तर लॉर्ड क्लाईव्हने बंगालमध्ये दुहेरी राज्यव्यवस्था 1765 या वर्षी चालू केली. प्रश्न क्रमांक 7. बंगाल प्रांतात कायमधारा पद्धती डॅश डॅश यांनी सुरू केली. योग्य पर्याय आहे 1. तर बंगाल प्रांतात कायमधारा पद्धती लॉर्ड कॉर्नवालिस यांनी सुरू केली.
प्रश्न क्रमांक 8. कोणत्या गव्हर्नर जनरलने असा नियम केला की कंपनीच्या अधिकाऱ्यांनी खाजगी व्यापार करू नये? योग्य पर्याय आहे 2. तर लॉर्ड कॉर्नवॉलिस या गव्हर्नर जनरलने असा नियम केला की कंपनीच्या अधिकाऱ्यांनी खाजगी व्यापार करू नये. प्रश्न क्रमांक 9. नियामक कायदा म्हणजेच रेग्युलेटिंग ॲक्ट 1773 डॅश डॅश याच्या काळात मंजूर झाला. योग्य पर्याय आहे 1. तर नियामक कायदा हा वॉरन हेस्टिंग्ज याच्या काळात मंजूर झाला. प्रश्न क्रमांक 10. खानदेशातील उठावाचे नेतृत्व कोणी केले? योग्य पर्याय आहे 2. तर कुंवर सिंग यांनी खानदेशातील उठावाचे नेतृत्व केले. प्रश्न क्रमांक 11. राणीचा जाहीरनामा डॅश डॅश या गव्हर्नर जनरलने प्रसिद्ध केला. योग्य पर्याय आहे 1. तर राणीचा जाहीरनामा लॉर्ड कॅनिंग या गव्हर्नर जनरलने प्रसिद्ध केला. प्रश्न क्रमांक 12. उठावाच्या अपयशानंतर मुघल बादशहाला डॅश डॅश येथे कैदेत ठेवण्यात आले. योग्य पर्याय आहे 1. तर उठावाच्या अपयशानंतर मुघल बादशहाला रंगून येथे कैदेत ठेवण्यात आले. प्रश्न क्रमांक 13. 1857च्या उठावाच्या वेळी डॅश डॅश हा गव्हर्नर जनरल होता. योग्य पर्याय आहे 1. तर 1857च्या उठावाच्या वेळी लॉर्ड कॅनिंग हा गव्हर्नर जनरल होता. प्रश्न क्रमांक 14. क्रांतिकारकांनी 12 मे 1857 रोजी डॅश डॅश यास दिल्लीचा बादशहा म्हणून घोषित केले. योग्य पर्याय आहे 4. तर क्रांतिकारकांनी 12 मे 1857 रोजी बहादूर शहा यास दिल्लीचा बादशहा म्हणून घोषित केले. प्रश्न क्रमांक 15. 1921मध्ये मोपला विद्रोह कोणत्या राज्यात झाला? योग्य पर्याय आहे 2. तर 1921मध्ये मोपला विद्रोह हा केरळ राज्यात झाला. प्रश्न क्रमांक 16. The Mohammedan Literary Society dash dash यांनी स्थापन केली.
योग्य पर्याय आहे 2. तर the Mohammedan Literary Society Abdul Latif यांनी स्थापन केली. प्रश्न क्रमांक 17. ब्राह्मो समाजाचे मुख्य तत्व कोणते? योग्य पर्याय आहे 1. तर ब्राह्मो समाजाचे मुख्य तत्व हे ईश्वर एकच आहे हे आहे. प्रश्न क्रमांक 18. 1923 साली भारतीय हिंदू शुद्धी महासभा या संस्थेची स्थापना कोणी केली? योग्य पर्याय आहे 4. तर स्वामी श्रद्धानंद यांनी 1923 साली भारतीय हिंदू शुद्धी महासभा या संस्थेची स्थापना केली. प्रश्न क्रमांक 19. महात्मा गांधीजींचे वर्णन एका माणसाचे सैन्य म्हणजेच वन मॅन आर्मी असे कोणी केले? योग्य पर्याय आहे 1. तर लॉर्ड माउंटबॅटन यांनी महात्मा गांधीजींचे वर्णन एका माणसाचे सैन्य असे केले. प्रश्न क्रमांक 20. चले जाव ठरावाचा मसुदा कोणी तयार केला? योग्य पर्याय आहे 4. तर जवाहरलाल नेहरू यांनी चले जाव ठरावाचा मसुदा तयार केला. प्रश्न क्रमांक 21. बारडोली सत्याग्रहाचा नेता कोण होता? योग्य पर्याय आहे 1. तर सरदार वल्लभभाई पटेल हे बारडोली सत्याग्रहाचे नेते होते. प्रश्न क्रमांक 22. चौरी चौरा घटनेने डॅश डॅश आंदोलन संपुष्टात आले. योग्य पर्याय आहे 3. तर चौरी चौरा घटनेने असहकार आंदोलन संपुष्टात आले. प्रश्न क्रमांक 23. राष्ट्रीय जनगणमन हे सर्वप्रथम कधी गायले होते? योग्य पर्याय आहे 2. तर राष्ट्रीय जनगणमन हे सर्वप्रथम 1911मध्ये गायले होते. प्रश्न क्रमांक 24. 1905च्या बनारस काँग्रेस अधिवेशनात स्वराज्याचे ध्येय कोणी ठरविले? योग्य पर्याय आहे 1. तर 1905च्या बनारस काँग्रेस अधिवेशनात स्वराज्याचे ध्येय नामदार गोखले यांनी ठरविले. प्रश्न क्रमांक 25. भारतीय सिव्हिल सेवेचा जनक कोणाला म्हणतात? योग्य पर्याय आहे 2. तर लॉर्ड कॉर्नवॉलिस याला भारतीय सिव्हिल सेवेचा जनक असे म्हणतात.
प्रश्न क्रमांक 26. भारतात इसवी सन 1856मध्ये डॅश डॅश यांनी पुरातत्व विभागाची स्थापना केली. योग्य पर्याय आहे 4. तर भारतात इसवी सन 1856मध्ये लॉर्ड डलहौसी यांनी पुरातत्व विभागाची स्थापना केली. प्रश्न क्रमांक 27. भारतीय दंड संहितेचा निर्माता कोण आहे? योग्य पर्याय आहे 1. तर लॉर्ड मेकॉले हा भारतीय दंड संहितेचा निर्माता आहे. प्रश्न क्रमांक 28. जिवंतपणी आपली प्रेतयात्रा पाहणारे महाराष्ट्रातील समाजसुधारक कोण? योग्य पर्याय आहे 3. तर गो ग आगरकर हे जिवंतपणी आपली प्रेतयात्रा पाहणारे महाराष्ट्रातील समाजसुधारक होत. प्रश्न क्रमांक 29. डिप्रेस्ड क्लासेस मिशन या संस्थेची स्थापना कोणी केली? योग्य पर्याय आहे 2. तर वीरा शिंदे यांनी डिप्रेस्ड क्लासेस मिशन या संस्थेची स्थापना केली. प्रश्न क्रमांक 30. निष्काम कर्ममठ ही संस्था कोणी उभारली? योग्य पर्याय आहे 3. तर महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी निष्काम कर्ममठ ही संस्था उभारली. प्रश्न क्रमांक 31. भारतीय कुटुंब नियोजनाचे पहिले पुरस्कर्ते म्हणून कोणास ओळखले जाते? योग्य पर्याय आहे 3. तर रंधो कर्वे यांना भारतीय कुटुंब नियोजनाचे पहिले पुरस्कर्ते म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 32. नंदुरबार येथे कोणता विद्यार्थी स्वातंत्र्य आंदोलनात गोळीबारात हुतात्मा झाला? योग्य पर्याय आहे 4. तर शिरीष कुमार हा विद्यार्थी नंदुरबार येथे स्वातंत्र्य आंदोलनात गोळीबारात हुतात्मा झाला. प्रश्न क्रमांक 33. कोकणचे गांधी म्हणून कोणास ओळखले जाते? योग्य पर्याय आहे 3. तर अप्पासाहेब पटवर्धन यांना कोकणचे गांधी म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 34. दीनमित्रकार म्हणून कोणाला ओळखले जाते? योग्य पर्याय आहे 1. तर मुकुंदराव पाटील यांना दीनमित्रकार म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 35. कैसर ए हिंद ही पदवी प्रथम कोणत्या स्त्रीला देण्यात आली होती? योग्य पर्याय आहे 2. तर पंडिता रमाबाई यांना कैसर ए हिंद ही पदवी प्रथम देण्यात आली होती.
प्रश्न क्रमांक 36, the problem of rupee हा ग्रंथ कोणी लिहिला? योग्य पर्याय आहे 2. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी the problem of rupee हा ग्रंथ लिहिला. प्रश्न क्रमांक 37, करसनदास मुळजी यांनी खालीलपैकी कोणते वृत्तपत्र सुरू केले? योग्य पर्याय आहे 4. तर सत्यप्रकाश हे करसनदास मुळजी यांनी वृत्तपत्र सुरू केले. प्रश्न क्रमांक 38, खालीलपैकी कोणास देशबंधू म्हणून ओळखले जाते? योग्य पर्याय आहे 4. तर चित्तरंजन दास यांना देशबंधू म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक 39, इलियड व ओडिसी या महाकाव्यांची रचना डॅश डॅश याने केली. योग्य पर्याय आहे 1. तर इलियड व ओडिसी या महाकाव्यांची रचना होमर याने केली. प्रश्न क्रमांक 40, महर्षी कर्वे यांच्या आत्मचरित्राचे नाव काय आहे? योग्य पर्याय आहे 3. तर आत्मवृत्त हे महर्षी कर्वे यांच्या आत्मचरित्राचे नाव आहे. प्रश्न क्रमांक 41, वंदे मातरम हे गीत खालीलपैकी कोणत्या साहित्यातील आहे? योग्य पर्याय आहे 2. तर वंदे मातरम हे आनंदमठ या साहित्यातील आहे. प्रश्न क्रमांक 42, सत्यमेव जयते हे घोषवाक्य कोणी लोकप्रिय केले? योग्य पर्याय आहे 3. तर मदन मोहन मालवीय यांनी सत्यमेव जयते हे घोषवाक्य लोकप्रिय केले. प्रश्न क्रमांक 43, संयुक्त महाराष्ट्र चळवळीला पाठिंबा म्हणून कोणी केंद्रीय अर्थमंत्री पदाचा राजीनामा दिला? योग्य पर्याय आहे 3. तर CD Deshmukh यांनी संयुक्त महाराष्ट्र चळवळीला पाठिंबा म्हणून केंद्रीय अर्थमंत्री पदाचा राजीनामा दिला. प्रश्न क्रमांक 44, ऑपरेशन पोलो हे कोणते संस्थान भारतीय संघराज्यात विलीन करण्यासाठी चालविले होते? योग्य पर्याय आहे 2. तर ऑपरेशन पोलो हे हैदराबाद संस्थान भारतीय संघराज्यात विलीन करण्यासाठी चालविले होते. प्रश्न क्रमांक 45, 1891 साली भाला हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? योग्य पर्याय आहे 3. तर 1891 साली भाला हे वृत्तपत्र भास्कर भोपटकर यांनी सुरू केले.
प्रश्न क्रमांक 46, रंगो बापूजी गुप्ते यांना कोणी विश्वासघाताने इंग्रजांच्या हवाली केले? योग्य पर्याय आहे 1. तर रंगो बापूजी गुप्ते यांना कृष्णाजी सदाशिव सिंदकर यांनी विश्वासघाताने इंग्रजांच्या हवाली केले. प्रश्न क्रमांक 47, महाराष्ट्रातील वाघ्या मुरळी प्रथेविरुद्ध कोणी चळवळ उभारली? योग्य पर्याय आहे 2. तर वीरा शिंदे यांनी महाराष्ट्रातील वाघ्या मुरळी प्रथेविरुद्ध चळवळ उभारली. प्रश्न क्रमांक 48, राजकोट येथे रेड क्रॉस सोसायटीची स्थापना कोणी केली? योग्य पर्याय आहे 3. तर रखमाबाई जनार्दन सावे यांनी राजकोट येथे रेड क्रॉस सोसायटीची स्थापना केली. प्रश्न क्रमांक 49, मराठी सत्तेचा उत्कर्ष या ग्रंथाचे कर्ते कोण? योग्य पर्याय आहे 1. तर म. गो. रानडे हे मराठी सत्तेचा उत्कर्ष या ग्रंथाचे कर्ते होत. शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 50, हिंदू व मुसलमानांना सुंदर वधूचे दोन डोळे अशी उपमा कोणी दिली? योग्य पर्याय आहे 3. तर सय्यद अहमद खां यांनी हिंदू व मुसलमानांना सुंदर वधूचे दोन डोळे अशी उपमा दिली. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा व बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत जाईल. धन्यवाद.